नोकरी सोडली मी, नोकरी यांच्यामुळे माहिती का? पक्षात काम करू लागलो, 2 महिन्यांनी प्रचार करू लागलो. हा? आणि त्या नवीन माणसाला उमेदवारी दिली यांनी, कुठल्या व्यासवर दिली यांनी? मला उत्तर द्यावं. काय बरं, काय कमी आमच्या? त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला. काय उमेदवारी आमची केली म्हणून यांनी द्यावं यांनी उत्तर आम्हाला. काय चुकलं आमचं? एक निष्ठ नाही आम्ही.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आता इथं प्रचारमध्ये आला, त्याला पक्षामध्ये तिकीट दिलं, त्याची बायको कोणी ओळखत नाही, कोणी कोणाला.
नाराजीचा रोष भाजपाच्या कार्यालयामध्ये गेल्या तासाभरापासून सुरू आहे.
गेल्या 25 वर्ष सर आम्ही काम केलं, रात्रंदिवस पक्षाने जे जे आदेश दिले ते ते केलं सर. आणि आता वेळ आली तर दुसऱ्याचं नाव येतात, हे योग्य नाहीये.
फॉर्म भरून घेतात, ते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करा, 1000 राख्या जमा केल्या मी. मी किती वर्ष काम करणार? 18 वर्ष झालं मला काम करून.